नमस्कार मंडळी, तर आज बनवूया गुढीपाडवा विशेष न चुकता साखरच्या गाठी. न चुकता म्हणजे यासाठी की ज्या टिप्स मी दिलेल्या आहेत त्यानुसार जर तुम्ही साखर गाठी बनवली तर अशीच परफेक्ट साखर गाठी म्हणजेच साखरेचा हार तुम्ही या गुढीपाडव्याला बनवू शकाल. तर काही कठीण नाही, अगदी सहज आणि सोपी रेसिपी आहे. फक्त संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. आज आपण अप्पे पात्रामध्ये या साखरगाठी बनवणार आहोत, म्हणजे एकसारखा आकारामध्ये त्या साखरगाठी बनतील. आणि जर तुमच्याकडे अप्पे पात्र नसेल तर तुम्ही इडली प्लेट ज्या असतात त्याचा देखील वापर करू शकता. तर अप्पे पात्राला सुरुवातीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर थोडं थोड्या प्रमाणात तूप लावून व्यवस्थित पसरवून घ्यायचं. नंतर आपल्याला धागा अरेंज करायचा असतो. तर मंडळी, इथं दुहेरी धागा घेतलेला आहे मी, म्हणजे ज्या साखरगाठी आहेत त्या बॅलेन्स होतात. तर अशा प्रकारे हा दुहेरी आपण धागा घेतलेला आहे. सेंटर पकडायचा धाग्याचा आणि जो सेंटर आहे तो अगदी मधोमध जी आपली अप्पेपात्राची वाटी आहे त्यात ठेवायचा, म्हणजे त्याचा देखील आपण वापर करणार आहोत. समजा आता जो अप्पेपात्र आहे तो 7 वाट्यांचा आहे, त्यामुळे हार अगदी सुरेख दिसायलाही दिसेल. तर मंडळी, अशा प्रकारे आपण धागा अरेंज करून घ्यायचा. थोड्या अंतरावर मधोमध धागा प्रेस करायचा आणि जसं इकडनं 3 वाट्या झालेल्या आहे तसं सेंटरकडे पुन्हा येऊन 3 वाट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. जसं मी आधी सांगितलं की जर तुमच्याकडे अप्पे पात्र नसेल तर तुम्ही स्टीलच्या वाट्यांचा देखील वापर करू शकतात. आता हे आपलं काम झालेलं आहे. दुसरं म्हणजे आपल्याला पाक बनवायचा असतो. तर एका भांड्यामध्ये 1 वाटी साखर घेतली आहे. वजनी प्रमाणात 120 ग्राम ती साखर आहे. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला अर्धी वाटी पाणी यात घालून घ्यायचं आहे, म्हणजे साखर ओली आपल्याला करून घ्यायची असते. आता मोठ्या फ्लेमवर म्हणजे गॅसच्या हाय फ्लेमवर साखर आपण विरघळवून घेऊया. आणि जशी साखर संपूर्ण आपण विरघळलेली आहे असं कळतं तेव्हा आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे, कारण वर जी मळी असते ती मळी निघायला पाहिजे. तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने साखरेचा जो रंग आहे तो बदललेला आहे आणि वर असा काळपट मळीसारखा भाग आलेला आहे. तर त्यासाठी 2 चमचे यामध्ये दूध घालायचं, म्हणजे जी वरची मळी असते ती आपण काढून घेऊया आणि आपला जो साखरेचा हार आहे म्हणजे साखरगाठी आहे त्या अगदी पांढरं शुभ्र होतील. तर अशी ही मळी आहे, ही मळी वरच्या वर म्हणजे जो फेस आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता लक्षात असू द्या, सुरुवातीला आपण साखर विरघळेपर्यंत गॅसचा फ्लेम मोठा ठेवला होता. आता गॅसचा फ्लेम आपण कमीच ठेवायचा आहे शेवटपर्यंत. मळी काढून झालेली आहे. आता पुढे हा जो साखरेचा पाक आहे तो कसा आपण ओळखायचा की झालेला आहे की कच्चा आहे. तर मंडळी, असं फेसाळ हे मिश्रण झालेलं असतं तेव्हा एखादा ड्रॉप आपण प्लेटवर टाकून पाहावा. ड्रॉप हा लागलीच ओघळत आहे म्हणजे अजून हा जो पाक आहे तो कच्चा आहे.
तर मंद आचेवर आपलं हे काम सतत चालू ठेवा, म्हणजे सतत हे हलवत राहा. आणि जसं हे फेसाळ अजून जास्त दाट दिसायला लागतं तेव्हा आपण पुन्हा एक ड्रॉप टाकायचा प्लेटवर आणि चेक करावा. तर प्लेट आपण किती गोल फिरवली तरी हा ड्रॉप अजून हलत नाही, म्हणजे उघडत नाही आणि अशी त्याची गोळी बनते. म्हणजेच आपल्याला गोळे बंद जो पाक असतो तो इथं आपल्याला करायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि जसं आपण आधीच पूर्वतयारी केलेली असते त्यामुळे हा पाक आपल्याला लागलीच टाकायचा असतो. तर सेंटरला सुरुवातीला टाकायचं आणि टाकताना लक्ष असू द्यावं की जो धागा आपण त्यामध्ये अरेंज केलेला आहे, जो दोरा अरेंज केलेला आहे तो देखील त्या पाकामध्ये बरोबर येत आहे किंवा नाही. तर अशा प्रकारे आपण या सगळ्या ज्या वाट्या आहेत त्या भरून घ्यायच्या आणि प्रमाणानुसार भरायच्या, कमी जास्त भरू नका. आणि संपूर्ण वाट्या भरून झाल्यानंतरही तुम्हाला मी प्रत्येक स्टेप दाखवते की पहिल्या स्टेपमध्ये तुम्ही बघू शकता थोडा पांढरा रंग याला यायला सुरुवात होते आणि 10 ते 12 मिनिटाच्या अवधीमध्ये संपूर्ण ज्या आपल्या वाट्या असतात त्या अशा पांढऱ्या बनतात. म्हणजेच काय, आपल्या साखर गाठी इथं तयार झालेल्या आहेत. आता पाक जर आपला परफेक्ट झालेला असला तर या साखरगाठी अजिबात तुटत नाही, अशा प्रकारे आरामात परफेक्ट निघतात. तर मंडळी काही कठीण नाही, फक्त या ज्या स्टेप्स मी दिल्या आहे, ज्या टिप्स दिल्या आहे त्याचा वापर करा आणि याचा परफेक्ट साखर गाठी म्हणजेच साखरेचा हार घरच्या घरी नक्की बनवा. तर मंडळी रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये. व अशा छान छान व परफेक्ट रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा छान नवीन आणि परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा.